दमवला यावी आहे.
हो, दमवला साहेब.
डोंगर कसा चढला? मार मार.
कोपऱ्यान विपऱ्यान मार बाबा, इतकं मार.
हाय गाईज, आता इथं रूम गावसाचं हाल चालत गाईज.
वरती वर
कोंबरा पण चालवले, सगळा एकदम रेडी होऊन.
एकविरा माते की
आयलो.
सुखान राहू दे त्याला ग, बरकत काम धंद्याला ग, सुखान राहू दे त्याला ग, बरकत काम धंद्याला ग. गो माऊले गजबज नाही डोंगर ग माऊले गजबज नाही डोंगर.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा स्वागत पाटीलच्या या खास ब्लॉग मध्ये. आज आम्ही सगळे मित्र निघालोय एक खास प्रवासाला, एकविरा देवीच्या दर्शनाला. पोहोचलो स्टेशन व तर गाड्या पार्किंगला लावला ले, आम्हाला वाटलं पार्किंग वाला नाही आहे इथं, जायला झोपलेला तो. भाकरी बरोबर घेतल्यान, त्या रॅप करीत घेतल्यान, चिर पटपट. म्हणजे आता कसं एकदम मस्त गरमागरम भाकरी खावायला भेटतील. बॉम्बांनीच घेतले
या बाकी पिशवी घाला.
ते मुगाला होता.
एक नंबर
चला, सव्वा पाचची ट्रेन साडेचारला टच होल्या इथं, चारलाच उठल्या ना. राजाने दोनलाच फोन केलता, आवरी लवकर.
पावणे तीनला, मला तर पावणे तीनला फोन केला दोन्ही लावू.
आवरी लवकर उठवते राजा बी. तरी मी अलाराम लावून ठेवलेला साडेतीनचा, साडेतीन.
मी तीनचा लावला का?
येऊ कसं धावतान.
ट्रेन पकडण्यासाठी घाई झालेली आहे सर्वांची. बघा, तुम्ही बघू शकता.
अरे माझा किराणा पाहिजे इथं.
घुसा. घुसलो घुसलो, दुसरं घुस.
सगळी
ए, गौरव.
हाय हाय
फायनली ट्रेन मध्ये चढलेलो आहेत आम्ही.
दमवला यावी आहे.
हो, दमवला साहेब.
डोंगर कसं चढला?
ए, गोरख काय झाला?
ए, चला जनरल मध्ये.
ए, गोरख. ए, नको ये.
आता जागा भेटली ना.
अरे राजा मागच्या बाबू ये. ए गोरख, सगळ्यांनी गोरख आहे.
अर्धी काय आता चढली का अर्धी?
फोन कर, फोन कर सगळे ना.
तीन पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
टावरला यावी पीठ.
व्हिडिओ गेले धावताना.
धावता व्हिडिओ.
धावताना व्हिडिओ गेले.
मग मी थांबून ना व्हिडिओ करतो.
सगळी जण धावतात.
राजावर राजावर नाही, पण नशीब आता मी धावतो.
ए राजा, गोरखला फोन.
आता एसी डब्यांच्या चालले हो पुरे जनरलमध्ये. आता ह्यो एसी डबा पालटलाय आमचा जनरलचा डबा. खाली डब्या बिब्यांच्या चालता हो. कावा जनरलचा डबा लागायचा बाई, पाच सहा डबा चालत आलो पण काही जनरलचा डबा भेटला नाही. या बघ, हे पुढच्या डब्यान पुढचा डबा तर एकदम पॅक, पुढे जावाला पण जागा नाही. माझ्या दिसन काही नाही जागा, पॅक फुल. बाबू, त्या आतमध्ये एक सीट खाली आहे बघ, त्यांनी बस जा.
नाही रे,
जा, जा, एक सीट खाली आहे आतमध्ये.
बरोबर तो त्याला काही
मार मार मार.
साईडला मार.
इकडे तर.
म्हणजे त्याच्यावर कला मारते.
रे, त्याच्यावर नको मारू.
टेन्शन मेनू असे ते.
बरंच नाही आली आता जरा.
बघा, आता मस्त डबा का रिफ्रेश झालेला आहे. डबा यो अंशा एकसारखा लोणच्या जबरने करते ना, खोलते यो.
अरे ये रे देस.
दिसते नाही, दिसत नाही तर कोंबरा.
देस जा, देस त्यावर देस जा, छोट्या छोट्या
त्याला पाणी पाणी पाच दे ते या- यावर टाक.
Twenty minutes later.
मार मार.
कोपऱ्यान विपऱ्यान मार बाबा, इकडे मार. अरे ये रे, इकडे मार.
दे इकडंच एक कोपऱ्यान मारते ना.
गौरव बाग तो मारेन परत आणि इकडे इकडे मोठं मोठं इकडे. या साईडला. त्याचे कपडे मार बस.
तो दरवाजा खोल रे.
ठीक आहे, बस.
दरवाजा खोल.
नको नको, अरे खबर नको.
तरी खोलते.
तिकडं पण अशी परिस्थिती असली मग.
बघ आता पुढच्या वर्षी यायचं.
आताच बोलले तो सकाळी.
आहे का?
आता परत ट्रेन मध्ये येताना कमिटीचा असं एक परफ्यूम लागेल आम्हाला
नेक्स्ट टाइम.
Next time. हे दिनूदा, चला दिनूदाला सांग असं आपले पावतीन बरं एक परफ्यूमचा डबा लिहून ऍड कर डबा लिस्ट मध्ये. आता दोन डब्बे पालटून ना परत पूर येले. यो बा, यो जनरलचा डबा पण तो फुल पॅक.
बिसलेरी कोणी संपलं?
पण ये डब्यान थोडीशी सोय यो बा कोराच्या इथं.
अजून एक ना, एकच आहे.
अरे तिची एक जाऊची ना भैया.
अरे एकच संपली नाही दोन जणाला.
अरे ही आत्ता संपल. राजा पिल, दिनेश पिल, मी पिल.
हे बघ डाकू सरल्यान बघ.
हा मग तुला पण पाहिजे, तुला पण
एक जण.
पाच जे रे.
नको इकडं परण मी मी तेव्हा राजाला ते होऊन झाले तिथं.
हे आमचं पण फोटो आमचे पण काय.
थांब ना.
मी दिसत
हाय गाईज, आम्ही का- कार्यालयाला चाललेलो आहे.
कारल्याचे ये डोंगराला गर्दी जाईली पालखीला, कारल्याचे ये डोंगराला गर्दी जाईली पालखीला, आई माऊलीच गुणगातान सप्तमीचे ये दिसाल. माऊली गो आई माऊली, माझे आईची माया मावरी, माझे आईची.
दाखव दाखव त्याला स्वाद दे, पाणी पाच त्याला.
नाच झाला जरा बघ.
हे नको रा.
त्याच्या पाठ टाकल्या आटकू राव.
नको गोंगाट होते नुसता.
करतो गाऊ चाहिए.
बाई पोचलो शेवटी एकदाचा लोणावल्यान पोचलो लोणावला. चल चल चल
हे इकडं
आड बाई पोचलो ना एकदा फायनली लोणावल्यामध्ये. एक हा हे माणसं मग आजेरीचे दोघ जण रेले ना ते बाकी सर
म्हणजे
पोचलो ना बाई लोणावल्यान. आता काय जावाचा
नको तो दर बोलते पहिले ते पाडले.
लसंगलीला जेवायचा नाही तुम्ही सांगता त्या पन्नास रुपये जाऊन दे ना, काढून ना एक्स्ट्रा पैसे. हा हाय गाईज, लोणावल्यामध्ये पोचलो. आता फक्त रिक्षा गावसाची आहे. टमटम बघायचं आम्हाला, टमटम मध्ये जायचं आहे. ते रिक्षावाले पक्क पैसे देतात, टमटमवाले बरोबर वीस रुपयान पोहोचवतात, पण ते गेटापर्यंत पोहोचवतात.
काय बरं नाही
रिक्षावाला पण त्यावर घेणं पोहोचवते.
एकविरा माते की
आयलो आहे स्टेशन वाले गाडीमध्ये नाही जाऊ आम्ही आता हायवेवर निघून हायवेवर ते टमटम भेटतात ना ते बरोबर वीस रुपयान पोहोचवतात. गेल्या वर्षी पण आम्ही वीस रुपयानंच गेलतो ना, वीस रुपये शीट.
हम्म वीस रुपयांना
हे पक्क भाव सांगता नाही यांचा भरोसा नाही.
नाही भरले ना.
पोचलो कारल्याला.
काय माहिती आहे
चालत येतो तुला समजत नाही का? मग
चलो रे चलो,
हे त्यामध्ये पोचली
आपल्याला थोडा लांब उतरला
आपल्या मागे होती गाडी.
पक्का चॅप्टर
आता
कोण
पोऱ्या जाऊन पैसे.
आता
हे आम्हाला वाटलं आमचं पार्टनर मागे आणि पण यायला पुरे पोचले ना आमचे पण.
तुझे बोला का तुम्ही?
फोन द्या पाहिजे.
तर पोचले, भूक लागले, पहिले नाश्ता करता ना मग जाऊ. तेव्हा इकडे कोमरा पाला
माझा
खरं सोर लागायला त्याला. आमची टीम बसली आता नाश्ता करायला. बघ गेल्यान ते वडापाव खाला मी आल्या वाया उत्तप्पा सांगले, उत्तप्पा खाता ह्यो पण मागवले उत्तप्पा. यावेळी टेस्ट करून पी बघला.
उत्तप्पा उत्तप्पा ना
पहिले खाऊन तर बघ कसा.
बरोबर बघ तू थांब एक
मी टेस्ट नाही गेला.
तो बसा फिरू.
बरोबर आहे ना.
हा
मसालाच फिरवा.
मसाला मसाला पहिले मसाला फिरवतात आपण मिळून खाऊ.
मसाला डोसा दोन या मग बस थांब.
मसाला द्या. हा मग
यो मेनू मागवले आले.
ना गेले पण आपण त्यात पडतो म्हणून त्या पडतो.
कर खा. चष्मा घालून घालून खाशील का? चष्मा घालून दिसेल का तुला खावाचा? काय
मग दिसते.
केला नाश्ता सगळ्या चाललो आता, निघलो आता डायरेक्ट पायथ्याशा. स्टेशनवाल्या इथपर्यंतच रिक्षावाला वीस रुपये सीट घेतला, पण आता इथं जे रिक्षावाला ते तीस रुपये, एक किलोमीटरचं तीस रुपये घेतात.
किती रुपये सांगतो?
तीस रुपये एक सीटचं.
ते कम कमीच करणार नाही त्यांच्या देवला जवळचे आता अजून मागतो का. चला आता तीस रुपये ते तीस रुपये बसू रिक्षा.
चार चारच बसा ना मग. ए.
ए मग उत्तर.
चला टाटा, आम्ही चाललो.
ए बाबू, चुप चुप.
बाय बसलो, चाललो आता डायरेक्ट पायथ्याशी. बाय पोचलो. ती बॅग दे रे, बॅग दे. बॅग ए चलो
गेले काय म्हणला, जाताना आम्ही चालत गेलो. पन्नास रुपये सगळं
पहिले रूम बघू चला.
पन्नास रुपये सगळं चालत गेलो.
आता चलतो एकविरेला आमच्या बाबूचं केस करायला. आता परत मित्रांच्या बरोबर येऊ ना, पुढच्या महिन्यात परत चालत येणार हो. आज काही सामसूम सगळा एकविरा आवरी
गर्दी नाही जास्त.
नाही, पण सकाळचे चालायला जागा नसते. आया त्या दिवशी आम्ही येतो ना, उद्या उद्या जास्त येईल समजला.
नाही, मग संध्याकाळची पब्लिक येते. हा, ते जास्त
रविवारी आम्ही मागे येतो ना, आया ट्रॉफिक लागलेली.
इथपर्यंत.
हा अख्खी गारे आहे आणि त्यांना पोचलो ना पायथ्याशा. दिलेला मी घेतलेला. तर इथं जरा खालती आल्या रूम बघायला. पहिले रूम जेवायचा, रूम मध्ये बॅगा ठेवू ना, मग डायरेक्ट डोंगरावर चराची सुरुवात करू. रूम तो सांगते दोन हजार भाव चालू आहे. या बाई आणि कोंबडा कोकरी घेतले बघ, कार कार त्याला बाहेर.
रूम बघली, आता पुढे जाऊन रूम बघून येतो.
पुढे गेले ना
पकाला मासेल तर मग
बाहेर ना.
रेट पण बघू दे. हे पण भारी होतं ना.
हो ना, मग बघू ना आपण आपण.
ते जरा भारी. इथं बघायला गेलं. हा एक इथं बघले यावी.
चांगलं आहे व्यवस्थित.
रिॲक्शन देत जा.
हा, मग तेच ना, रूम खोलून बघू ना.
हे बा आता इथं ये रूम आणि यांचं सांगले बाराशे. भारी आहे जागा बिगा मस्त. तो दोन हजार सांगतो, त्याच्यापेक्षा यो उलट भारी आहे. पण रूम कसा आत्मशान त्या पहिले मेन बघायला लागेल. वरचे रूमांचं दोन हजार सांगते. आता ते मागचं रूम बारीक होतं, तो मग रिजेक्ट केला. पुढे चाललो रूम बघायला.
म्हणजे काय लावून घेतली?
हाय गाईज, आता इथं रूम गावसाचा हाल चालत गाईज. तर आजीने आहे आणले आम्हाला रूम दाखवायला, पण बेना इथं काही साल्या बिलेल्या या दिसतात. हा खड्डा खंदाला होय ना का आम्हाला खड्ड्यान टाकायचा विचार क बसा बाई. यो रूम सांगतो का, पण यो रूम बुक नाही, यो रूम नाही भेटणार. ती आजी वर ते एकसारखी रूम दाखवायला. आता इथं यो रूम बघायला आल्या. इथं रूम आपण एव्हा मंदिरापासून पकात लांब पडल नाही आपल्याला. यो रूम बघलेला तर आतमध्ये बाथरूम बिथरूम साफ नाही आहे ना, तरी ते आजी तीन हजार सांगते, बेकार.
इकडचं तिकडे जाऊ ना, बघित बघित रूम.
बाई बा आता इथं रूम बघायला इकडच्या तिकडं, तिकडच्या इकडं नुसता रूम बघायला फिरताव कवशा.
ही आहे बघ काय.
आजू होतो. फॅमिली आहे.
आम्हाला तो माणूस
तिकडं फायनली your room okay केला, फिक्स केला. बघू आत्मशा रूम कसा दाखवता.
फायनली पोहोचलो आम्ही आता रूमवर.
यो रूम शेवटी फायनली बुक केला आम्ही.
खूप छान रूम आहे.
दोन हजार भारी भेटला यो रूम. तिथं कवशा नुसतं खंडर दाखवत होतं, खंडर ना त्या शाला बिला दाखवीत कवशा.
ओ वाव, मला खूप आवडलं.
दोन दोन हजार.
बरोबर बरोबर.
बघू, बाहेर पण नजारा भारी आहे बाहेर.
भारी आहे मस्त. तेव्हा इथंच अंशात भाऱ्याशी आम्ही सगळी भांडी बिंडी अंशात देणार. गाडी पण घेतली आम्ही किंवा प्लस गाडी पण दिली आम्हाला त्यावेळी चालवायला.
दोन दिवसाची गाडी घेतलेली आहे.
दोन दिवस चालवासाठी गाडी पण पे, पेट्रोल पण फुकट त्यांचा ना.
हो, पेट्रोल पण फ्रीमध्ये. अं, कोणाला पाहिजे असतील तर तुम्ही रूम इथं घेऊ शकता.
हा. आमचा हम्म, यो बघ यो मस्त दोन हजार मस्त रूम भेटले.
Aai Ekvira अपार्टमेंट.
गाडी पण तिथं गाडी नक्की तिथं ना. या मंदिराचे अंश चालत आयाच यो रूम.
त्यांच्या जवळ असतील
हे बघ शंभर रुपये टोपाचं, शंभर रुपये गॅसचं, दोनशे रुपये किलो यो गॅस ना याचं शंभर रुपये. तेव्हा बॅगा घेऊन येलं बघ त्यांच्या पण टाकू ना.
नको नको ए.
ब्लॉगमध्ये.
नको.
वरचा तो पाहिजे ना कपचा, तो वरती एक कात्री काप त्याची. प्लेटच्या वरचा काप थोडासा.
कोणच्या टिकली कोणत्या सुकी टिकली.
तो पाना घे ना मम्मीला.
जिंदगी झंडवा ही टिकली है झंडवा व्हिडिओ चालू आहे.
ब्लॉग ब्लॉग चालू.
बाबा हाय माझी टिकली.
हा
हाय.
काय ब्लॉग आहे?
व्हिडिओ चालू आहे ना, तुम्ही पावडर बिवडर लावा.
म्हणजे कुंकू आहे बाबा.
फास्ट फॉरवर्ड मध्ये करेन त्याला.
क्रीम आहे का क्रीम?
वाईट पण दिली.
घ्या मामा.
थांब थांब.
माझा जरा पाहिलं नाही ना.
ए कोंबडा मला पण जेवायचा असेल ते.
वरती उरवाला.
हा मग कोंबडा ए वरती कोंबडा वरती जेवायला लागेल.
मोठे ठेवाय.
कोंबडा बाबा बाबा.
ए ब्लॉग चालू ठेवा माझ्या होता.
चालूच होता.
चालूच आहे.
कया बाबा बाबा.
मग
अरे इकडे उकल ये तू.
नको थांब, मी फक्त आवलं पण मारायला.
ए चला निघा पटापट. चला बँड येते, बँड पुरे दिले आपले. रेडी होऊन निघलो सगळं डायरेक्ट आता दर्शनाला.
मामा नवरा निघाला ना?
याला म्हणजे
बघ रे, आज हे बघ रोहित.
या बघ. सर चल जे रे त्याला पण.
चल ये.
ओटी पण आम्ही पहिले पायरीपासूनच घेऊन चालल्या ओटी. सगळे आम्ही ओटी पिटी घरच्याच आणले.
सगळं घरच्याच आणले.
यांचे ना साध्या साऱ्या असतात ना पैसे.
सगळं घरचे आणले, फक्त चिकन ना मटन जेवायचा बस.
हा,
आमचे भावी खासदार.
गेल्या वर्षी तर आम्ही टोपा ना गॅसचा यो पण ना नव्हता.
यांनी कोंबडा उरवाल चालवले.
गेल्या वर्षी तर आम्ही टोपा पण घेऊन आलो ट्रेन मध्ये.
यांनी कोंबडा उरवाल चालवले.
यो बघ कोंबरा, दाखव कोंबरा.
तेव्हा आम्हाला यांचा भाव माहित नव्हता.
यो कोंबरा पण चालवले, सगळा एकदम रेडी होऊन. खरं कोंबरा त्याला एनर्जी ड्रिंक पाच लावते तो.
लावते नाही रे तो टांगऱ्या बांधले मला बोलत ना.
एक रेड बुल पास त्याला अंश झेरा.
हे बघ गेलेला आहे, गेला नाही आता.
यो बघ हा गेल्या वर्षी यो बघ आम्ही यो बघ ये गाडाखाली घेतलेले गेल्या वर्षी आम्ही रूम.
आणि मी बरोबर पडलंच ते आवडलं. पालखीच्या मगारी कसं आहे जमला साहेब? पालखीला राजा पण उपस्थित आहे.
अरे यो बघ का
ब्लॉगर काय?
एकटाच आली का?
नाही पण येले ना यावेळी येतं ना मागे.
पाण्या कंचा पाण्या
नमर रिक्का काय गेला?
हे बघ गाववाली आली आणि बघ आमची
मागे
दोन मिनिटं
हे गाववाली भेटली.
मग लगेच
काय पाय
पहिले पायथन मंदिरमध्ये पाया पडताव.
पाय बरं झाली मग दोन आमचेच बरोबर आहे दोन
वरती.
चला आमचेच बरोबर मग आम्ही सगळं जेवण पाया पराला दिसत.
मिनिट.